छत्रपती SambhajiNagar येथे आहे आणि दिनांक 31 तारखेला मागच्या एका तरुण पदाधिकाऱ्याची हत्या झाली. SambhajiNagar येथील हर्सुल येथे रहिवासी असलेले सचिन औताडे पाटील हे छावा संघटनेशी जोडलेले होते आणि याच संघटनेच्या पदाधिकारी असलेल्या भारती दुबे नावाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी कट रचून ही हत्या केलेली आहे. 31 तारखेला हत्या झाली आणि 13 तारखेला मृतदेह अहिल्यानगरच्या नदीपात्रामध्ये आढळून आला. त्या पदाधिकाऱ्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्या संघटनेचे वाघ साहेब संस्थापक अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. विचारणार आहे त्यांचं आज काय म्हणणं आहे, त्यांना या सगळ्या गोष्टीबद्दल कधी माहिती मिळाली, सचिन औताडे पाटील त्यांच्यासोबत कधी जोडलेले होते, कधीपासून, कसं त्यांचं काम होतं. दादा, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. सचिन जे काही औताडे पाटील होते, तुमच्या पक्षाचे, तुमच्या संघटनेचे पदाधिकारी होते, तुम्हाला हां शहर प्रमुख होते, त्यांचं कसं झालेलं होतं, तुम्हाला हे कधी माहिती मिळाली आणि आज तुमची काय मागणी आहे?
त्या म्हणजे 30 तारखेला सचिन औताडे पाटील आणि मी 12:30 वाजेपासून तर 6:30 वाजेपर्यंत सोबत होतो आणि आमचं दुसऱ्या दिवशी आम्हाला 12-1 वाजताचं आम्हाला भेटायचं होतं. एका आंदोलनासंदर्भात चर्चा करायची होती आणि शहर प्रमुख असल्यामुळं त्याचं नेतृत्व शहर प्रमुख करत असतं, त्या संदर्भात आम्हाला चर्चा करायची होती आणि ते मला भेटायला येणार होते. 31 तारखेला त्यांना मला 9:30 ते 10:30च्या दरम्यान भारती दुबेच्या मोबाईलवरून कॉल केला. मला म्हणे मामा म्हणे आम्ही दोघंजणं जालन्याला लग्नाला चाललो, आम्ही 12:30 ते 1च्या दरम्यान वापस येतो आणि त्यानंतर आपली चर्चा करू. म्हणलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, या म्हटलं तुम्ही लग्न करून, तोपर्यंत मी शहरात येतो आणि तुम्ही तिथून निघलेत मला एक कॉल करा, म्हणजे मला पडेगावहून शहरात यायला अर्धा तास लागतोच म्हटलं. ठीक आहे म्हणे. मला त्यांना 3:30 वाजता फोन केला, म्हणे आज आम्ही निघलो नाही म्हणे, आपण काय करू उद्याला भेटू. म्हणलं काही प्रॉब्लेम नाही. मी 1 तारखेला 9:30 वाजेपासून तर बरेचसे कॉल केले त्याला, त्याचा कॉल तेव्हापासून तर आतापर्यंत लागला नाही, लागलाच नाही. आणि पण म्हणजे 13-14 तारखेला पोलीस डिपार्टमेंटला तिथे एक बेवारस हे बॉडी आढळली. मग आता यांना यांच्या घरच्यांना मिसिंग कंप्लेंट केलेली होती. आता त्याचं हे घेऊन त्यांना मग ते पाहिलं आणि ते मॅच होतं का, मग यांना बोलवलं, तोच हे का काय आहे ते आम्हाला 15 तारखेला तर कळालंच नाही, पण 15 तारखेला कन्फर्म झालं की तो सचिन आवताडेच आहे म्हणून.
नाही, हा परिसर नेमका कोणता होता आणि कुठल्या परिसरामध्ये हे झालं, कसं कोणाला कळलं का नाही? म्हणजे फार दिवस झाले, म्हणजे जवळजवळ.
विषय काय होता की तो 4-5 दिवस घरून नेहमी जातच राहायचा कोणत्याही कामानिमित्त पुढं. आता त्याचं मित्राचं यांचं त्यांचं म्हणणं होतं तो बालाजीला गेलेला आहे. ठीक आहे, बालाजीला तिथं रेंज राहत नाही हे ते, आम्ही असं आम्हाला वाटलं ठीक आहे रेंज नसेल काही, रेंजमध्ये आला तर एखाद्याच्या याच्यावरून कॉल करेल. पण 4-5 5-6 दिवस झाले तरी त्याचा कॉल लागत नाही आणि दुसऱ्याच्या याच्यावरून बी कॉल नाही आला. तर मग घरच्याला यांना शंका आली, त्यांचे बंधू माझ्याकडे आले, मामा सचिनचा काही म्हणजे तुम्हाला कॉल वगैरे आला होता का? म्हणलं नाही गड्या, मग मला तर असं कळालं की तो हैदराबादला का बालाजीला कुठे गेलेला आहे.
ते म्हणे आम्हाला पण असंच कळालं होतं, पण मग आता काय करता येईल. म्हणलं आता तुम्ही वेळ करू नका, तुम्ही एक FIR म्हणजे गुन्हा मिसिंग कंप्लेंट द्या म्हणलं, वाटलं तर आपल्याला नंतर वापस पण घेता येते, जर सापडला तर आपण वापस घेऊ.
मिसिंग द्या. जी.
ते म्हणे ठीक आहे आपण हे करू. आणि त्या दिवशीपासून मग याच्या अगोदर सचिन आवताडेचे जे बंधू आहे राहुल औताडे, माझं आणि त्यांचं पुढं बोलणं नाही, भेट नव्हती. पण त्या दिवशीपासून एकमेकाचे आमच्याकडे नंबर आले, तर मग मी त्यांना नेहमी फोन करायचो, बाबा तुम्हाला काही कॉल आला का? ते मला विचारायचे, मामा तुम्हाला काही कॉल आले का? अशा याच्यातून मग त्याच्यानंतर 15 तारखेला राहुरी पैठणची एक दोन टीम आल्या इथं पोलीस डिपार्टमेंटच्या. आणि त्या दिवशी 15 ऑगस्ट असल्यामुळं आणि पूर्ण रोडवर गर्दी गिर्दी, मला त्यांचा कॉल आला की बाबा आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. म्हणलं सर मला यायला कमीत कमी पडेल आज 15 ऑगस्ट असल्यामुळे ह्या रोडवर गर्दी भरपूर आहे. म्हणलं मला एक तास लागेल, एक तास मला यायला जो वेळ लागेल त्या वेळात येतो म्हणलं मी. ठीक आहे म्हणे. मग मी तिथून पडेगावहून कॅनॉट गार्डनला आलो. जो मला टाईम झाला समजा त्या टायमापासून तर 12 वाजेपर्यंत मी पोलीस डिपार्टमेंटच्या सोबतच होतो. त्यांना आमची पण चौकशी केली, त्यांना वाटलं यांचंही काही असू शकतं. आम्ही त्यांना जसं जसं त्यांना विचारलं, आमचं जसं जसं बोलणं झालं होतं, आता संघटनेचे पदाधिकारी असल्यामुळं 5-5 10-10 मिनटं सगळ्या संगच बोलणं होतं एखाद्या आंदोलनाच्या विषयावर, याच्यावर त्याच्यावर. पण मग त्यांना आम्हाला सांगितलं की त्यांचं दोघाचं लोकेशन आम्हाला याचं दाखवलं म्हणे पाथर्डी साईडचं.
पाथर्डीचं, हां.
म्हटलं असू शकतं. मग त्यांच्या चौकशीत त्यांना CCTV हे ते पाहिले आणि त्याच्यात ते दिसले तिघंजणं. आणि काल त्यांना त्यांनी उचललं.
आता हे जे पदाधिकारी आहेत तुमचे, हे सचिन औताडे आणि ते भारती दुबे, ह्याही तुमच्या पक्षाचे पदाधिकारी होते. ह्यांचे कसे नेमके संबंध होते आणि कधी तुम्हाला कळलं होतं का, असा काही संशय होता का, त्यांचे काही वाद होतात किंवा मग काही खटके उडतात असं काय?
वाद वगैरे काहीच नव्हता. फक्त सचिनला कसं, सचिनचं राशनचं दुकान असल्यामुळं सचिनला आता गोरगरीब महिलाचे याचे त्याचे फोन यायचे आणि ही भारती थोडी शकी होती. एखाद्या महिलाचा फोन आला का त्याचा फोन हिसकून घ्यायची, त्या समोरच्या व्यक्तीला शिव्या वगैरे द्यायची. आता हे त्याला आवडत नसायचं की बाबा माझं राशनचं दुकान आहे, मला गोरगरीब लोकं फोन करतात ना. मग याच्यावरून त्यांचं थोडं हे व्हायचं. मी त्यांची बरेचसे वेळेस समजूत काढली, पण मी त्यांना एवढं पण सांगितलं, एक काम करा, तुझं त्याचं जमत नाही, तू तुझं वेगळं हे कर आणि हे हा याचं वेगळं करेल. त्या काळात ते वेगळे पण झाले ते 15-20 दिवस एकमेकाला कोणीच भेटलं नाही. त्या पिरियडमध्ये त्यानं त्याच्या शेतात पालखाचं उत्पन्न 2-2.5 लाखाचं उत्पन्न घेतलं. आणि त्याच्यानंतर मला तो 30 तारखेला भेटला. मला म्हणे मामा पा मी इतक्या दिवस हे होतो ना, मी शेतात असं असं हे केलं म्हणे, मला 2-2.5 लाखाचं उत्पन्न झालं म्हणे.
जी.
इतका होतकरू शेतकरी होता तो आणि हुशार तर इतका होता, एकदा जरा कोणाला तुम्हाला जरा भेटला तर तो म्हणजे असा शब्द पडून देणारा माणूस नव्हता. आपण जे काम सांगितलं ते बरोबर पूर्ण करणारच, इतका हुशार मुलगा होता.
त्यांचे प्रेम संबंध होते हे तुम्हाला कधी कळलं होतं का? आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही काही विचारणा किंवा माहिती तुम्हाला कधी मिळाली होती का? असे काही वाद झालेले तुमचे?
नाही, जेव्हा मी सचिनची माझी म्हणजे दीड ते 2 वर्षाची ओळख होती, पण हे म्हणजे एक 2-3 महिन्यामध्ये म्हणजे जेव्हा त्यांचे फोनहून भांडणं झाले का त्या टायमाला मला कळालं की यांचं तू असं आहे म्हणून हां, काही तरी मग मी त्याला समजून सांगितलं, कारण सचिनची मी वाघ आणि सचिन आवताडेची सासरवाडी बी वाघची आहे, तर मग मी सचिनला हे समजून सांगायचो.
काहीतरी संबंध आहे.
माझ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला मी हे समजून सांगतो. आमच्या संघटनेत आम्ही म्हणजे अशी संघटना म्हणजे आमचं एक कुटुंब म्हणून चालवतो आम्ही.
जी जी जी
आमचं शहर प्रमुख असो, प्रदेशाध्यक्ष असो, शाखा प्रमुख असो, त्याचं कुटुंब आपलं कुटुंब पकडतो आम्ही. मी सचिन रावला नेहमी बोललो, बाबा ती माझी मुलगी आहे, तुझी जी बायको आहे ना ती माझी मुलगी आहे आणि तू माझ्या मुलीची फसवणूक करतो, हे चुकीचं आहे म्हणलं सचिन. आणि भारतीला पण सांगितलं होतं, तू तुझ्या नवऱ्याला हे करते म्हणलं, हे चुकीचं आहे, एका तुझ्या असं नाही व्हावं, जे नाही व्हायचं तेच आखरीला झालं.
जी जी आता तुमची काय मागणी आहे? तुमचे दोन्ही तुमचे पदाधिकारी आहेत, मात्र त्यांना अटक तर झालेलीच आहे. आता तुमची काय मागणी आहे की हे जे कट रचणारे होते यांना कठोर कारवाई व्हावी?
नाही, हे बघ, त्या जागेवर माझा सक्का भाऊ बी जर राहिला असता ज्यानं असं कृत्य केलं तर मी सत्याची बाजू घेऊन चालणारा माणूस आहे. मी त्यांना फाशीचंच शासन झालं पाहिजे ही माझी मागणी राहणार आहे. कारण सचिन पण माझा शहर प्रमुख होता आणि तडफदार युवा कार्यकर्ता होता. एक माझा कार्यकर्ता माझ्यापासून गेला, पण ते दोन मुलांचं छत्र हरवलं. एकाचं तर मला त्याच्या मुलाला तर काही कळत नाही, मुलगी तरी समजा 5-6 वर्षाची मुलगी आहे, 5 वर्षाची, पण मुलगा तर खूप लहान आहे ना, त्यांना त्याच्या वडिलाला म्हणजे नीट ओळखत नाही.
जी
अशा मुलाचं छत्र हरवलं.
ओळखलं सुद्धा नाही.
अशा लोकाला ते कोणीही राहो त्यांना सोडता कामा नाही. माझं गृह खात्याला तीच मागणी राहणार आहे, यांना फाशीचीच सजा झाली पाहिजे.
जी. आता तुमच्याकडे ते दोन पदाधिकारी होते, आता सचिन औताडे यांची हत्या झाली आहे, भारती ज्या काही दुबे आहेत ह्या तुमच्या पदाधिकारी आहेत का आता? त्यांना तुमची कारवाई
नाही, त्यांच्या मागच 8 तारखेला मी हकालपट्टी केली होती. आम्ही एक महिंद्राच्या फायनान्स ऑफिसला गेलो 6 तारखेला. त्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना त्यांची बोलण्याची पद्धत ज्या मॅनेजरला यांना त्यांना चुकीची होती. त्या मॅनेजरचा मला कॉल आला, म्हणजे ती तुमची महिला कार्यकर्ता मला शिवीगाळी करताय. हे बा, समोरची जरी चुकी असली त्याच्यासाठी कानून कायदा आहे, त्यांना कानून कायदा सजा देईल. आपण कोणाला शिवीगाळी करायचा आपला अधिकार नाही. संविधानानं आपल्याला आंदोलन करायचा अधिकार दिलेला आहे आणि आम्ही ते संविधानाला घेऊन चालणारे लोक आहे. म्हणून त्या चुकीची पद्धत वाटल्या मी तिला 8 तारखेला हां आमच्या प्रदेश कार्यकारिणीची आमची बैठक घेतली आणि तिची हकालपट्टीची केली आम्ही.
हकालपट्टी केली. खूप खूप धन्यवाद. तर हे होते वाघ पाटील आणि सचिन औताडे हे फार होतकरू कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, मात्र कुठंतरी त्यांना गाठले, प्रेमाने गाठले किंवा मग काहीतरी संबंधाने गाठले. की त्यांनी एक उदाहरणसुद्धा सांगितलं की शेतीमध्ये चांगल्या प्रकारे थोडंसं वेळ दिल्यानंतर, लक्ष दिल्यानंतर जवळजवळ 2-2.5 लाख रुपयांचं उत्पन्नसुद्धा त्याला झालं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुठेतरी काळाला हे मान्य नव्हतं. काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि ज्यांनी ह्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत ते क्रूर कर्म असलेले लोक, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी इथं केलेली आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गजबजल्या शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि पोलीस प्रशासनानं याचा सखोल तपास करून यांना फाशीची शिक्षा द्यावी अशा प्रकारची मागणी इथं वाघ पाटील यांनी केली आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.